नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024-25च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की खरीप हंगाम 2024-25चा पीक विमा या महिन्यामध्ये शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर हा पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप होणार, याचबरोबर हेक्टरी किती रुपये होणार, कोण्या पिकासाठी वाटप होणार, याचबरोबर कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, याचबरोबर त्या जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यामध्ये आणि त्या तालुक्यातील कोणत्या महसूल मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार याची संपूर्ण महसूल मंडळीय यादी आपण जिल्हानिहाय जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर नमस्कार, मी Dnyaneshwar Savandkar स्वागत करतो आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. आणि हो, एक लाईक सुद्धा करायला विसरू नका. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होणार. आता नांदेड जिल्ह्यातल्या कोणत्या तालुक्यामध्ये आणि कोणत्या त्या तालुक्यातल्या कोणत्या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार याची माहिती घेऊयात. परंतु नांदेड जिल्ह्याचं सांगतोय म्हणजे याच्यानंतर तुमचा जिल्हा नाही असं नाही, सगळ्या जिल्ह्याची माहिती सांगणार, त्यामुळे तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. याचबरोबर मित्रांनो, नांदेड जिल्ह्यातला पहिला तालुका आहे नांदेड आणि नांदेड तालुक्यातल्या नांदेड शहरी महसूल मंडळ, नांदेड ग्रामीण, तुप्पा, विष्णुपुरी, वसरणी, लिंबगाव, तरोडा बुद्रुक आणि वाजेगाव आणि नाळेश्वर या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर दुसरा तालुका आहे अर्धापूर आणि अर्धापूर तालुक्यातील अर्धापूर, दाभड आणि मालेगाव या तीन मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे बिलोली आणि बिलोली तालुक्यातल्या बिलोली, आदमपूर, लोहगाव, सगरोळी, कुंडलवाडी आणि रामतीर्थ या सर्व मंडळामध्ये हा पीक विमा 2024-25 चा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे मुदखेड आणि मुदखेड तालुक्यातील मुदखेड, मुगट आणि बारड या तीन मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. पुढचा तालुका आहे धर्माबाद. धर्माबाद तालुक्यातील चार मंडळे आहेत, ज्याच्यामध्ये धर्माबाद, करकेली, जारीकोट आणि सिरजखोड या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. पुढचा तालुका आहे नायगाव आणि नायगाव तालुक्यातल्या नायगाव, नरसी, मांजरम, बरबडा आणि कुंटूर आणि घुंगराळा या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे मुखेड. मुखेड तालुक्यातील मुखेड, जांबुद्रुक, जाऊर, चांडोळा, मुक्रामाबाद, वराळी, येवती आणि आंबुलगा या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे कंधार. कंधार तालुक्यातील कंधार, फुलवळ, पेटवडज, वारुळ, उस्माननगर आणि दिग्रस बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा सुद्धा वाटप होणार आहे. लोहा तालुक्यातल्या लोहा, माळाकोळी, सोनखेड, शेवडीबा, कलंबर, कापजी आणि सावरगाव न या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे मित्रांनो हदगाव. हदगाव तालुक्यातल्या हदगाव, तामसा, मानोडा, पिंपरखेड, तळणी, निलंगाबा, आष्टी आणि बरड शेवाळा या मंडळामध्ये हा पीक विमा वाटप होणार आहे. पुढचा तालुका आहे हिमायतनगर आणि हिमायतनगर तालुक्यातील प्रामुख्याने तीन मंडळे पात्र आहेत, ज्याच्यामध्ये हिमायतनगर, जवळगाव आणि सरसम हे तीन मंडळे आहेत. याचबरोबर पुढचा तालुका आहे भोकर. भोकर तालुक्यातील भोकर, किनी, मातुळ, मोघाशी आणि भोसी हे मंडळे पात्र आहेत. याचबरोबर उमरी तालुक्यातील उमरी, गोळेगाव, सिंधी, धानोरा बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे आपण जर पाहिलं तर देगलूर. देगलूर तालुक्यातील देगलूर, शहापूर, खानापूर, मरखेल, हानेगाव, मालेगाव, नरगल खुर्द या मंडळामध्ये प्रामुख्याने हा पीक विमा मंजूर झालेला आहे.
किनवट तालुक्यातील किनवट, बोदडी, सिंदगी, मो, इस्लामपुरी, जलदारा, सिवनी, मांडवी, दहेली आणि उमरी बुद्रुक या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. किनवट तालुक्याच्या नंतर आपण जर पाहिलं तर माहूर तालुका, माहूर तालुक्यातील माहूर, वाईबा, वानोडा आणि सिंदखेड या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि हा पीक विमा United India General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून वाटप होणार आहे. आपण जर पाहिलं तर सर्वच्या सर्व पिकासाठी सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्व पिकासाठी हेक्टरी आपण जर पाहिलं तर सोयाबीनसाठी सर्वात जास्त 33,500 रुपयापर्यंत या पीक विम्याचं वाटप होणार आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी ही संपूर्ण माहिती लक्षात घ्यावी. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आता पुढचा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये HDFC Ergo General Insurance Company लिमिटेडच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप होणार आहे, ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली तालुक्यातील खांबाळा, नरसी, बासंबा, सरसम, डिग्रस, कराळे आणि माळहिवरा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर औंढा नागनाथ तालुक्यातील औंढा नागनाथ मंडळ, येळेगाव, जवळा बुद्रुक आणि साळणा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा तालुका हिंगोली जिल्ह्यातला सेनगाव. सेनगाव तालुक्यातील सेनगाव, गोरेगाव, आजेगाव, पानकनेरगाव, साखरा आणि हट्टा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. कळमनुरी तालुक्यातील कळमनुरी, वाकोडी, नांदापूर, आखाडा बाळापूर आणि वारंगा फाटा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पुढचा तालुका आहे वसमत. वसमत तालुक्यातील वसमत, आंबा, हयातनगर, गिरगाव, हट्टा, टेंभुर्णी आणि कुरुंदा या मंडळामध्ये हा पीक विमा मंजूर झालेला आहे. एकंदरीत हिंगोली जिल्ह्यातील 3,07,000 शेतकऱ्यांना जवळपास सोयाबीन या पिकाचा 25% अग्रिमचा ऑलरेडी 150 ते 200 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे. याबरोबर सरसकट पीक विमा जर आपण पाहिलं तर 200 कोटीपेक्षा जास्तचा पीक विमा हिंगोली जिल्ह्यामध्ये वाटप होणार आहे, ज्याच्यामध्ये प्रामुख्याने सर्वात जास्त पीक विमा सोयाबीन आणि नंतर कापूस या दोन पिकासाठी हा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा आहे मित्रांनो जालना. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा ऑलरेडी 25% अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये बदनापूर, एकूण जालना जिल्ह्यातले 42 महसूल मंडळी पात्र आहेत, ज्याच्यामध्ये बदनापूर, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा, अंबड, घनसावंगी आणि परतूर या सर्व तालुक्यांचा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी भेटणार आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील 78 मंडळी पात्र आहेत आणि हे 78 मंडळी कोण्या कोण्या तालुक्यातली पात्र आहेत हे बघूयात. त्याच्यामध्ये छत्रपती संभाजीनगर तालुका पहिला आहे आणि दुसरा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, याचबरोबर पैठण, फुलंब्री, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, कन्नड आणि सोयगाव या मंडळामध्ये हा पीक विमा या तालुक्यामध्ये प्रामुख्याने पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा प्रामुख्याने मोठ्या प्रमाणामध्ये म्हणजे 10 लाख पर्यंत 10 लाख शेतकऱ्यांना आकडा फिक्स झाला नाही, परंतु 10 लाख शेतकरी पात्र होण्याची शक्यता आहे. ज्याच्यामध्ये बीड तालुका आहे, आष्टी आहे, पाटोदा आहे, वडवणी आहे, शिरूर कासार आहे, गेवराई आहे, अंबेजोगाई, केज, माजलगाव, धारूर आणि परळी या सर्व तालुक्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढचे काही जिल्हे मी तुम्हाला याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, ज्यामध्ये आपण जर पाहिलं तर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होणार आहे, ज्याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यातल्या पात्र तालुके पुढील प्रमाणे, ज्याच्यामध्ये धाराशिव, तुळजापूर, उमरगा, लोहारा, भूम, परांडा, कळंब आणि वाशी या 7 तालुक्यातलं क्लेमचं कॅल्क्युलेशन जे आहे पूर्ण झालेलं आहे. आपण जर पाहिलं तर धाराशिव जिल्ह्यातलं क्लेमचं कॅल्क्युलेशन पूर्ण करून जिल्हास्तरीय समितीच्या माध्यमातून, पीक विमा समितीच्या माध्यमातून कृषी विभागाला डाटा सादर केलेला आहे आणि 6,000 ते 6,500 रुपयापर्यंत कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे धाराशिव जिल्ह्यामधलं. त्याच्यामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला संपूर्ण जिल्ह्याचा अपडेट, आता पुढचा जिल्हा आहे परभणी आणि यवतमाळ याही जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा मंजूर झालेला होता, ज्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यामध्ये 7 लाख शेतकऱ्यांना 350 कोटी रुपये ते 400 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झालेला आहे आणि तो म्हणजे 25% अग्रिमसाठी, ज्याच्यामध्ये परभणी तालुका येतोय, गंगाखेड आहे, पूर्णा आहे, पालम आहे, पाथरी आहे, सोनपेठ तालुक्याचा सुद्धा समावेश करण्यात आलेला आहे, मानवत आहे, सेलू आहे, जिंतूर तालुक्याचा सुद्धा समावेश याच्यामध्ये करण्यात आलेला आहे. एकंदरीत या सर्व तालुक्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर यवतमाळ जिल्ह्यातल्या 110 मंडळामध्ये सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी पीक विमा मंजूर झालेला आहे. आणि पुढचा आणि शेवटचा तालुका म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये पुढचा जिल्हा लातूर आणि लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा मंजूर झालेला आहे. लातूर, औसा, रेणापूर, उदगीर, जळकोट, अहमदपूर, चाकूर, निलंगा, देवणी आणि शिरूर अनंतपाळ या सर्व तालुक्यामध्ये पीक विमा मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याचा नवीन अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा आणि हो, व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.